उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. मी काही बोलावं की नाही बोलावं? आधी माझ्या बायकोच्या नावाचा बार काढला, आज माझी बायको काढली. मी फार अस्वस्थ आहे. मी काही बोलावं की नाही बोलावं? माझी दोन बिनडोक पोरं, त्यांच्या राजकीय भविष्यासाठी मी मातोश्रीवरती वाटेल तर आरोप करतो. तुम्ही समजून जा ना, मी तुमच्यावरती काही आरोप केले की तुम्ही माझी बायको काढता, माझ्या बायकोच्या नावाचा बार काढता. मी काही करावं की नाही? उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे. उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे. मला वाचवा उद्धवजी, मला वाचवा उद्धवजी.
शिवसेना शिंदे पक्ष आणि शिवसेना उबाठा पक्ष या दोन्ही पक्षांमध्ये बारवरून सुरू झालेला वाद आता वैयक्तिक पातळीवर पोहोचला आहे. शिवसेना शिंदे पक्षाचे नेते रामदास कदम यांनी पत्रकार परिषद घेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह 2 दिवस घरात ठेवण्यात आला होता आणि तो का ठेवण्यात आला होता असा सवाल उद्धव ठाकरेंना केला होता. तसेच या प्रकरणाची CBI चौकशी व्हावी असेही त्यांनी म्हटले होते. तर त्यांच्या या प्रश्नांना प्रत्युत्तर देत शिवसेना उबाठा पक्षाचे नेते अनिल परब यांनी हा दावा खोटा असून रामदास कदमांच्या पत्नीने स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न का केला होता हे पाहावे. तसेच योगेश कदम राज्याचा गृहराज्यमंत्री आहे, त्यामुळे त्याने या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. कदम यांच्या घरात 1993 साली काय झाले होते हे शोधण्यासाठी कदम यांनी नार्को टेस्ट करावी अशी मागणीही परब यांनी केली आहे. त्यामुळे आता शिवसेना विरुद्ध शिवसेना वादात कोणते नवे वळण येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्रातील अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा नवाकाळ.